श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पंचमी म्हणजे श्री पंचमी. या दिवशी आईने मुलांच्या जिभेवर एक अक्षर काढायचं आहे, त्यामुळे तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे. मुलं हे अभ्यासात हुशार होणार आहे, मुलं एक पाठी होतील, त्याचबरोबर त्यांची बुद्धी देखील ही तल्लख होणार आहे. बघा, हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि प्रत्येक आईला वाटत असतं की माझा मुलगा मुलगी यांची अधिक प्रगती व्हावी, अभ्यासात ते अतिशय चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण व्हावे. तर यासाठी आज पंचमी आहे तर एक उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मुलांच्या जिभेवर आईने एक शब्द काढायचा आहे, तर तो कसा काढायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओत त्याची माहिती देणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आईने हा उपाय आईने केला तरी देखील चालणार आहे किंवा अगदी वडिलांनी केला तरी चालेल, पण जास्तीत जास्त आईने हा उपाय करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. तर काय करायचं आहे बघा, आज प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचा आहे. मा पंचमीला माता सरस्वतीची पूजा करायची असते. बघा, प्रत्येकाच्या घरात जर माता सरस्वतीचा फोटो असावा, किमान मुलं अभ्यास करतात ना तर तिथे तरी नक्कीच असावा. त्याचबरोबर मुलं जेव्हा अभ्यासात म्हणजे अभ्यास हे पाठांतर करतात ना तेव्हा त्यांचे तोंड हे नेहमी उत्तर दिशेकडेच असावे. आपण मुलं जेव्हा बघा आपली मुलं जेव्हा उत्तर दिशेकडे तोंड करून अभ्यास करतात ना तेव्हा त्यांना त्या प्रश्नाची उत्तरं ही पटपट मिळतात. त्याचबरोबर आईने आपल्या मुलांकडून माता सरस्वतीची पूजा करून घ्यायची असते. ना ना बघा, मुलांनी केली तर अतिशय उत्तम, नाही तर आईने करून घ्यायची. त्याचबरोबर आईने सा आपल्या मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने ऐम हा बीज मंत्र माता सरस्वतीचा आहे हा लिहायचा आहे. तो बघा, दर्भाच्या काडीने मधात बुडवून एकदाच हा लिहायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या. दर्भाची काडी नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही सोन्याची त काडी घेतली किंवा सोन्याची तार असेल ती घेऊ शकता, किंवा अगदीच तीही नसेल तर तुम्ही चांदीची घ्या तरी शक्य तरी चालणार आहे. आणि तेही शक्य नसेल तर बघा, काय करायचं आहे, आईच्या कानातील जी रिंग असते ती स्वच्छ धुवून घ्या आणि ती मधात बुडवून त्याने तुम्ही मुलाच्या जिभेवर ऐम हा बीजमंत्र लिहा लिहिला तरी देखील चालणार आहे. आणि तेही शक्य नसेल ना तर अगदीच आपली तुळशीची काडी जी आहे, तुळस जी आहे तिची काडी जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती तुम्ही मधात बुडवून आईने हा श मुलांच्या जिभेवर हा शब्द लिहिला तरी देखील चालणार आहे. आता बघा, तेही शक्य नसेल तर काय करायचं आहे, तुमचा उजव्या हाताचं जे मधलं बोट आहे ना त्या मधात बुडवून त्याने देखील तुम्ही हे लिहू शकता. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. बघा, तुमची मुलं कितीही हट्टी असतील, मग मुलगा मोठा असो किंवा छोटा असतील तरी तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभरात तुम्ही कधीही लिहू शकता, पण स्वतः स्वतःच्या हाताने लिहायचं नाही हे मात्र लक्षात घ्या. अगदी आईने हा उपाय केला, वडिलांनी, आजीने, कोणीही तुम्ही हा लिहू शकता, पण स्वतः स्वतःच्या जिभेवर ऐम हा शब्द लिहायचा नाही हे मात्र लक्षात घ्या. पण त्यातल्या त्यात जर आईने लिहिला ना तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर अगदी मूल तुमचं लहान असो किंवा पदवी जरी घेत असेल ना, कॉलेजला जात असतील तरी देखील हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही माता सरस्वतीची प्रार्थना आहे, या कुंदे तुषार हार धवला, या ही ही जी प्रार्थना आहे ती माता सरस्वतीची प्रार्थना ती देखील म्हणायला लावा, त्याने देखील खूप फरक पडतो. त्याचबरोबर सरस्वती मंत्र आहे तो तुम्ही एक माळ जरी जप करायला लावला, रोज जरी हा उपाय केला ना तर त्याने म मुलांची बुद्धी तल्लख होत असते. परंतु बघा, आज पंचमी आहे आणि पंचमीच्या दिवशी हा आवर्जून तुम्ही उपाय करा. तर हा ऐम हा शब्द कसा लिहायचा आहे तो स्क्रीनवर दिसेलच तुम्हाला, ते मात्र लक्षात घ्या. फक्त परंतु एकदाच लिहायचा आहे, पुन्हा पुन्हा त्याच्यावर गिरवायचं नाही हे मात्र लक्षात घ्या. त्यात किंवा नित्यसेवेच्या बघा पुस्तकात हा मंत्र देखील, हा मंत्र जो आहे तो पुस्तकात पण आहे, त्यातही बघू शकता. हा मंत्र तुम्ही रोज जरी म्हटलं ना तर अतिशय उत्तम, पण हा उपाय रोज करायचा नाही, दर महिन्याच्या पंचमीला हा उपाय करायचा आहे. मंत्र व प्रार्थना मुलांनी रोज म्हणायचे आहे. दर पंचमीला दर्भाच्या काडीनं मधात बुडून ऐम हे लिहायचं आहे. अगदी साधा उपाय आहे, अगदी श्रद्धेने विश्वासाने हा मंत्र लिहायचा आहे. माता सरस्वती पूजा बघा किंवा सेवा जो अगदी श्रद्धेने करतो ना त्यांच्या मुलांची त्या मुलाची बुद्धी ही तल्लख होते, त्यांची एकाग्रता वाढते, त्यांची बुद्धी कुशाग्र होत असते, एक ते एकपाठी होत असतात. एकपाठी म्हणजे काय तर वाचलेलं किंवा त्यांनी जे काही पाठ केलेलं आहे ना ते एकदा वाचलं तरी त्यांच्या लक्षात राहतं, त्याला एकपाठी म्हटलं जातं.
त्यांचा अभ्यासात मन लागतं. अगदी बघा, दर महिन्यातील पंचमीला हा उपाय करा. एकदा करून चालणार नाही, किमान वर्षभर करून बघा मुलांमध्ये किती बदल होतोय ना ते बघा, नक्कीच बदल जाणवेल. मुलांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.